भारतीय जनता पार्टी प्रमाण क्रमांक एक वॉर्ड क्रमांक दोन मतदान नोंदणी व भव्य मोफत रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक बारा जुलै रोजी रितू रिवर क्लासेस बिल्डिंग नंबर एक वेदांत हॉस्पिटल समोर गांधारी रोड येथे आयोजित करण्यात आले आयोजक कल्याण शहर सचिव प्रकाश पाटील आणि कल्याण शहर महिला उपाध्यक्ष स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरात नवीन मतदान कार्ड करेक्शन मतदान कार्ड आरोग्य शिबिर डॉक्टर घनश्याम बेसाने या शिबिरात ई सी जी बी पी शुगर फिजिओथेरपी डेंटिस्ट डॉक्टर अग्रवाल डोळ्यांची हॉस्पिटल यांचे तर्फे मोफत डोळे तपासणी मोतीबिंदू काजबिंदू रेटिना तिरळेपणा लहान मुलांची दृष्टीदोष ऑप्टिकल अल्पदरात चष्मे वाटप डॉक्टर विशाल उबळे मोफत दंत तपासणी दंत तपासणी करून खराब दात काढून अनेक तपासण्या मोफत करण्यात आल्या यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला कल्याण शहर सचिव प्रकाश पाटील आणि कल्याण शहर महिला उपाध्यक्ष स्मिता पाटील यांच्यामार्फत प्रभागातील नागरिकांसाठी अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात शिबिर एक महिना एक दिवस आड नागरिकांसाठी राबविण्यात ना येणार आहे त्यामुळे नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाश पाटील यांनी केले आणि आलेल्या नागरिकांनी प्रकाश पाटील यांचे आभार व्यक्त केले मागच्या लोकसभेमध्ये आम्ही मला निदर्शनात आलं आणि निदर्शन असं आलं की खूप काही वोटिंग्स आहेत ते एक लाखच्या वरती वोटिंग्स हे गायब झालेले होते त्याच्यामुळे त्या वोटिंगमुळे आमची जी सी सीट आहे कपिल पाटलांची ती सीट आमची ही पन्नास हजार वोटिंगने खाली गेली कारण की हे मतदान होते ते नवीन नोंदणी केलेले मतदान होते ते आमच्या हक्काचे मतदान होते अक्काच्या मतदानामध्ये काही कारणास्तव आता कोणी केलं असेल आय डोंट नो बट ते वगळल्यामुळे आम्हाला खूप फटका भारतीय जनता पार्टीला हा पन्नास ओटीमुळे भेटला पुढे आता विधानसभा येत आहे नगरपालिका येत आहेत तर ते त्यांचा ते जो रोष आहे ज्यांचे नाव वगळलेले आहेत रोष त्यांना जर निदर्शनात आलं तर आम्ही दोन नंबर प्रभाग आमचा वाढ आणि एक नंबर प्रभागमध्ये आम्ही इच अँड एव्हरी फ्लॅट्समध्ये पूर्ण ज्यांचे काय स्थलांतर झालेले आहेत ज्यांचं नावं कर झालेले आहेत ज्यांचे चेंजेस करायचे कारण नवीन नावं आहेत सर्वांचे ए टू फ्लॅट फ्लॅटमध्ये आम्ही जाऊन स्वतः हा सर्वांच्या नोंदणी आम्ही करतो आहे आणि हा कॅम्प फक्त हा एक दिवस नाही हा पूर्ण महिनाभर चालणारा कॅम्प आहे पंचवीस तारखेपर्यंत आम्ही एक दिवस सोडून दुसरा दिवस आलो आम्ही हो। हा कॅम्प कंटिन्यूस करत आहोत आणि कॅम्पमध्ये मतदान हा पाठ झालाच आमचा पण दुसऱ्या गोष्ट आम्हाला जे आरोग्य आहे लोकांचं आरोग्य कसं राहावं कारण की धावपळीच्या जीवनात जे जी जॉबमध्ये असतात त्यांना काही जे सकाळी गेले रात्री बारा वाजता येतात त्यांचे रुटीन चेकअप होत नाही त्यामुळे महिला घरात असतात पण त्यांना दवाखान्याच्या आय जमत नाही अशांना आम्ही जे बी प्रॉब्लेम असतील आम्ही प्रत्येक बिल्डिंगमध्ये शिबीर लावतो आहे आणि त्यांचे जे टेस्ट आहेत त्यांचे शुगर टेस्ट त्यांचे बी पी टेस्ट ए सी जी टेस्ट डेंटिस्ट टेस्ट टेस्ट आणि डोळ्यांचं टेस्ट हे सर्व आम्ही टेस्ट करतो आहे आणि ज्यांना काय डिडक्ट झालं त्यांना आम्ही स्वस्त दरात आणि स्वस्त मेडिसिनमध्ये त्यांना आम्ही फॉलोअप घेणार आहोत सर्वात महत्वाचे म्हणजे आम्हाला जे एक सहकार्य मिळाले आहे डॉ आग्रवाला हॉस्पिटल आग्रवाला हॉस्पिटल जे आहेत ते शिवाजी चौकला आहेत त्यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य आम्हाला भेटलेलं आहे कारण की प्रत्येक कॅम्पला आग्रवाला हॉस्पिटल यांचं यांची टीम इथं सर्वांना फ्री सुविधा देते कोणाला प्रॉब्लेम जरी आला पैशांचा की कमी याच्यात आम्हाला करायचे तरी ते ते व्यक्ती त्यांच्या कमी दरात ऑपरेशन्स किंवा जे जे डिडक्शन आहेत ते आम्ही पूर्ण करतात त्यामुळे आग्रावाला या आम्ही भारतीय जनता पार्टीकडनं खूप मनापासून धन्यवाद करतो तसेच कल्याणमध्ये एक विशिष्ट समाजसेवा काम करणारे असे आमचे घणश्याम पैसानी डॉक्टर आहेत जे पूर्ण एन जी ओ त्यांचे चालवतात खूप स्वस्त दरात करतात त्यांनी एक स्कीम तर मार्केटमध्ये आणलेली आहे की जे वरिष्ठ असतील ज्यांचे प्रौढ नागरिक आहेत ज्येष्ठ नागरिक त्यांना फक्त आणि फक्त सहाशे रुपयात पूर्ण वर्षभर फ्री आम्ही सहाशे रुपयामध्ये पूर्ण वर्षभर वर फ्री करणार आहोत आमच्या हो एन जी ओकडनं आणि त्यांच्यामध्ये महिन्यातून चार वेळेस जरी आजारी पडले तरी त्यांच्या फ्री ऑफ टेस्ट होणार फ्री ऑफ चेकिंग होणार अशी आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी स्कीम आलेली आहे आणि पूर्ण फॅमिली पॅकेज आम्ही बाराशे रुपयात करतोय त्यांच्यामुळे फॅमिलीमध्ये कितीही कोणीही आजारी पडले व महिन्याभरमध्ये दहा वेळेस जरी पेशंट आले तरी ते त्यांचा हा पूर्ण इलाज आज बाराशेमध्ये पूर्ण फॅमिलीमध्ये होणार आहे हा एक आम्ही एक विडा उचललेला आहे तसे डॉक्टर उभाले आहेत डॉक्टर उभाले हे स्पेशलिस्ट कल्याणमध्ये आहेत त्यांचे खूप समाजकार्य हे त्यांच्या पूर्ण कल्याण चालू असतं त्यांनी छोट्यातून शून्यातून जग उत्पन्न केलेले त्यांनी कधीही लक्षात कोणी गरीब पेशंट जरी आले ते दातांच्या प्रॉब्लेमाला पैसे जरी नसले ते डॉक्टर उभाले हे त्यांच्या इलाज क्लिनिकमध्ये फ्री ऑफ कॉस्ट करून घेतात तर त्यांचेही सहकार्य आमच्या या कॅम्पमध्ये पूर्ण महिनाभर लागणार आहेत तसं या तिघी टीम जे आहेत आग्रवाल हॉस्पिटल डॉक्टर बाले गणेश्याम बैसानी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला या टीममध्ये भेटले आम्ही पूर्ण पंचवीस तारखेपर्यंत या दोन नंबर वॉर्डमध्ये आहोत तर कृपया ज्यांचं आज झालं नसेल मतदान नोंदणी शिबिराचा आज लाभ घेतला नसेल पंचवीस तारखेपर्यंत आमच्याशी टचमध्ये रहा अल्टरनेट आम्ही नोंदणी करत आहोत आवाहन करत आहोत आपचं एक वोट हे सरकारासाठी उमेदवारासाठी चांगल्या उमेदवार निवडण्यासाठी महत्वाचं असतं तो हक्क तुम्ही सोडू नका सर्वांनी बाहेर या मतदानाच्या नोंदणी करा आणि आरोग्याचं तुम्ही शिबिरामध्ये तुम्ही हजेरी राहून तुमचं शरीर जे जी प्रॉब्लेम असेल ते सॉल्व आमच्याकडनं करून घ्या प्रकाश पाटील हे माझे खूप जुने मित्र आहेत आणि त्यांचं समाजकार्य कायम चालूच असतं आणि हे कार्य चालू असताना त्याच कार्याला माझा पण हातभार लागावा याच्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहे जेणेकरून आम्ही लोकांना जेवढं होईल तेवढं आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे जे काय अडचणी अडीअडचणी असतील त्यांना आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू मी एक डेंटिस्ट आहे आणि दातांच्या समस्या मी या ठिकाणी या कॅम्पमार्फत जेवढा होईल तेवढा आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहोत त्यांना फोन केला तर दागूळ कॅम्प लावून आणि सगळं त्याचं चांगलं कार्य रिपोर्ट इंडियन न्यूज